सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोक जनशक्ती पार्टीचा कार्यकर्ता मेळावा प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. लोक जनशक्ती पार्टी रामविलास पक्षातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन धुळे शहरात दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी करण्यात आलं होतं. पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा शहरातील रचना हॉल येथे पार पडला. मेळाव्याला मंचावर प्रदेश महासचिव प्राध्यापक डॉक्टर अशोक गायकवाड, प्रदेश संघटक राजेश छाजेड, लोजपा नेते राहुल चव्हाण, भाजपा धुळे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, लोजपाचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्हाध्यक्ष दिलीप साळवे, महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव ॲडव्होकेट कुंदन खरात, शहराध्यक्ष प्रमोद सोनवणे, मार्गदर्शक दत्तू साळवे, पैलवान कल्याण गरुड, ॲडव्होकेट विशाल साळवे, सागर डिवरे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या भाषणांमधून दिलीप साळवे यांना भाजपाने एनडीएच्या माध्यमातून धुळ्याचा महापौर करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मेळाव्याला लोटन वाघ, मनोज शिरसाट, रवींद्र नगराळे, मधुकर चव्हाण, अशोक तेले, मुरली वाघ, दीपक वाघ, गौतम वाघ, बबलू शिंदे, सूरज साळवे, सिद्धार्थ साळवे, सागर चव्हाण, शुभम साळवे, संदीप त्रिभुवन, सम्राट देवरे, राजेंद्र साळवे, बापू सरदार, दादाभाऊ सरदार, साहेबराव वाघ यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आप्पा मी औरंगाबादमध्ये आहे. आमचा नेता कुंदन म्हटला, आप्पांनी त्यांना फोन दिला आणि कुंदननी सांगितलं, साहेब पंचवीस तारखेला तुम्ही या आणि पंचवीस तारखेला प्रचंड मोठा आपण एक मेळावा या ठिकाणी उपस्थित घडवून आणू आणि मग आपली काय ताकद आहे ते या ठिकाणी दाखवू. खरं म्हणजे आप्पांच्या या दोन्ही शब्दावर आणि कुंदनच्या शब्दावर आणि शोभाताई चव्हाण यांच्या शब्दावर मी महाराष्ट्राची उत्तर महाराष्ट्राची बैठक आयोजित केली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्हाध्यक्षांना पत्र देण्याचं, पूर्वीच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षांनी ज्यांना ज्यांना पत्र दिली होती त्यांच्या नियुक्त्या मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्णपणे रद्द झाल्या होत्या. त्यानंतर मी जिल्हा मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सर्वांना पदं देण्याचं काम सुरुवात केली आणि सुरुवातीचं पत्र जर कुणाला दिलं असेल, आप्पा मी तुम्हाला आज सांगतो, सांगलीमध्ये माझं पत्र आता मी ते घेऊन आलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे. कारण तुमचे जे या ठिकाणचे जे संघटन आहे त्या संघटनेबद्दल मला मुंबईमध्ये शमीमबाईंनी मला सगळी माहिती दिलेली होती. त्यामुळे पहिलं पत्र जर मी तुम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून कुणाला दिलं असेल तर आप्पा आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत. जिल्हाध्यक्ष साहेब, आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकीच्या आमच्या शोभाताई होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्यापुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एन डी ए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टीबरोबर आम्ही तुमच्याबरोबर आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे. खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आप्पांच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आप्पांना या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये हे तुम्ही.